रावण शिवलिंग लंकेला का नेऊ शकला नाही? रावण हा शिवशंकरांचा निस्सीम भक्त होता. रावणाची आई कैकसी सुद्धा भगवान शंकरांची निस्सीम भक्त होती. ती नित्यनेमानं भगवान शंकरांची पंचधान्यांनी निर्मित शिवलिंगाचे पूजन करीत असे. तिची पूजा अर्चा पूर्ण होईपर्यंत ती पाण्याचा थेंब देखील घेत नसे. या पूजेतून ती केवळ रावणाचा उत्कर्ष व्हावा अशीच सदैव प्रार्थना शिवशंकरांना करायची. राक्षसी वृत्तीच्या रावणाचा उत्कर्ष झाल्यास सर्व देवतांसाठी हे घातक ठरेल अशी भीती देवराज इंद्रांना वाटायची. त्यामुळे त्यांनी रावणाची आई ज्या शिवलिंगाची पूजा करायची ते शिवलिंग त्यांनी नदीच्या पाण्यात वाहून नेले. कैकसीला सकाळी पूजेच्या वेळी शिवलिंग दिसले नाही, त्यामुळे ती निराश झाली. त्या दिवसापासून तिने अन्न पाण्याचा त्याग केला. रावणाला आपल्या आईच्या या वेदना बघवल्या जात नव्हत्या, म्हणून त्यांना आईला वचन दिले की तो स्वतः कैलास पर्वतावर जाऊन भगवान शंकरांचे आत्मलिंग तिला आणून देईल. वचन दिल्याप्रमाणे रावण कैलास पर्वताकडे निघाला. कैलास पर्वतावर रावणाने दीर्घकाळ घोर तपश्चर्या केली. चारही वेदांचे ज्ञान त्यानं प्राप्त केले. चौसष्ट कलांमध्ये तो प्रवीण झाला. त्याच्या या घोर तपश्चर्येला भगवान शंकर प्रसन्न झाले आणि त्याच्यासमोर प्रकट होऊन त्याला म्हणाले, मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. तुला हवा तो वर माग, तुला हवं ते मी देईन. रावण तर कैलास पर्वतावर भगवान शंकरांचे आत्मलिंग मिळवण्याच्या उद्देशानं आला होता. त्यामुळे त्याने प्रसन्न झालेल्या भगवान शंकरांना त्यांचे आत्मलिंग मागितले. घोर तपश्चर्येतून रावणानं भगवान शंकरांना प्रसन्न केले होते, त्यामुळे शंकरांनी रावणाला आत्मलिंग दिले. मात्र ते देताना रावणाला त्यांनी सांगितले, तू हे आत्मलिंग येथून घेऊन निघालास की थेट तुझ्या इच्छित स्थळी पोहोच. वाटेत हे लिंग तू जर खाली ठेवले तर जिथे लिंग ठेवशील तेथेच याची स्थापना होऊन जाईल. रावणानं भगवान शंकरांचे बोलणे ऐकून होकार दिला आणि आनंद आणि उत्साहात तो घोर तपश्चर्येतून प्राप्त केलेले भगवान शंकरांचे आत्मलिंग घेऊन लंकेकडे निघाला. रावणानं शंकराचे आत्मलिंग प्राप्त केले आहे हे कळताच सर्व देवतागण चिंता करू लागले आणि रावणाने आत्मलिंग लंकेत नेले तर तो त्याचा दुरुपयोग करील, हे संपूर्ण ब्रह्मांडासाठी घातक असेल. तेव्हा रावणाला थांबवा अशी प्रार्थना सर्व देवांनी भगवान शंकरांना केली. मात्र मी त्याला वर दिला आहे तो मी पुन्हा मागू शकत नाही असे भगवान शंकरांनी सर्व देवतांना सांगितले. यावर काहीतरी तोडगा काढावा यासाठी सर्व देवतागण ब्रह्मदेवाकडे गेले असता त्यांनी ही समस्या आता केवळ शिवपार्वती पुत्र गणेश सोडवू शकेल असे ब्रह्मदेवाने सर्व देवतांना सांगितलं. सर्व देवांनी गणेशाला रावणाला वाटेत थांबवण्याची आणि त्याच्या उद्देशापासून त्याला रोखण्याची आज्ञा केली. गणेशानं सर्व देवांना वंदन केले. माता पार्वती, पिता शंकरांना वंदन करत ते रावण ज्या मार्गाने निघाला होता त्या मार्गावर निघाले. सर्वात आधी त्यांनी एका लहान बालकाचे रूप धारण केले. रावणाच्या सतत वाटेत जाऊन आपण दमला असाल, थोडा वेळ विश्रांती घ्यावी अशी विनंती करू लागले. रावण मात्र थांबायला तयार नव्हता. तेव्हा त्या बालकानं त्यांनी विश्रांती नाही केली तर किमान पाणी प्यावे अशी विनंती केली. कैलासापासून पायी निघालेला रावणही दमला होता, त्यामुळे त्यानेही पाणी पिण्यास होकार दिला. पोटभर पाणी पिऊन त्या बालकानं धन्यवाद रावणाने केले आणि पुन्हा आपल्या वाटेत निघाला. असे वाटेत अनेकदा घडले. या बालरूपी गणेशानं रावणाला इतके पाणी पाजले की रावणाला वाटेत लघुशंका लागली होती. लघुशंका तर आली होती, मात्र त्यासाठी त्याला शिवलिंग खाली ठेवावे लागणार होते, म्हणून तो तसाच पुढे चालत राहिला. पुढे थोडे अंतर गेल्यावर असह्य झाल्यानं काहीतरी उपाय करावा असे त्याने ठरवले. वाटेत त्याला काही गायी आणि त्यांचा गुराखी दिसला. रावणानं गुराख्याला विनंती केली की मला लघुशंकेला जायचे आहे, कृपया हे शिवलिंग आपण काही काळ आपल्या हातात ठेवावे, हे कृपया खाली ठेवू नये. गुराखी हो म्हणाला, पण तू नक्की येशील ना हे घ्यायला, असे रावणाला विचारले. त्यावर मी अवश्य येईल असे रावण उत्तरला. गुराखी म्हणाला, मला नाही वाटत तू येशील, त्यापेक्षा मी तुला तीन वेळा आवाज देईल, त्यानंतरही तू आला नाहीस तर हे शिवलिंग मी खाली ठेवेल. रावण म्हणाला, त्याची आवश्यकता भासणार नाही, मी नक्की येईल असे सांगून रावणानं हातातील शिवलिंग त्या गुराख्याच्या हातात दिलं आणि काहीही झालं तरी मी येईपर्यंत खाली ठेवू नको अशी विनंती केली व रावण लघुशंकेसाठी गेला. हा गुराखी म्हणजेच गणेशाचा अवतार. त्यानं ठरल्याप्रमाणे रावणाला तीन वेळा आवाज दिला, पण लघुशंका करून येईपर्यंत त्या गुराखानं तीन वेळा आवाज देऊन झाले होते. मग काय, त्या गुराख्यानं ते शिवलिंग खाली ठेवलं. शिवलिंग खाली ठेवताच मोठमोठ्यानं विजांचा कडकडाट होऊ लागला. ते शिवलिंग आता त्याच ठिकाणी स्थापन झालं होतं. हे पाहून रावण अत्यंत क्रोधित झाला. रावणाला चिडलेला पाहून गुराखी आपल्या गायींसह पळायला लागला. शेवटी गणेशाचा उद्देश सफल झाला होता. मात्र हा गुराखी गणेशच आहे हे रावणाला माहीत नव्हते. त्यामुळे रावण गुराख्याला शिक्षा करण्यासाठी त्याच्या मागे धावू लागला.
गुराखी गायीसह पळत असताना अचानक गायब झाला. हळूहळू एक एक गाय सुद्धा गायब व्हायला लागली. त्यातील एका गायीचा कान रावणाने पकडला. ती गाय सुद्धा जमिनीत समाविष्ट होत होती. मात्र चिडलेल्या रावणानं तिचा हाती धरलेला कान ओढण्यास सुरुवात केली. मात्र ही देवाचीच लीला असल्यानं फार काळ तो तिचा कान ओढू शकला नाही. मग त्यानं स्थापित झालेले शिवलिंग पुन्हा तेथून काढण्याचा अतोनात प्रयत्न केला. त्याच्यातील सर्व दैवी शक्ती त्यानं तेथे पणाला लावली. मात्र काही करता शिवलिंग तेथून हलेना. शेवटी ही तर भगवान शंकरांची आज्ञा होती. तेव्हा गणेशही आपल्या मूळ रूपात तेथे आले. त्यांना पाहून रावण चिडून म्हणाला, पार्वतीपुत्र, तुम्ही माझ्या तपश्चर्येचा भंग केला. तुम्ही असे करणे उचित ठरणार नाही. असे म्हणत रावण आपली अपार शक्ती ते शिवलिंग काढण्यासाठी लावत होता. तेव्हा गणेश म्हणाले, लंकाधिपती रावण, आपण मोठे तप करून हे शिवलिंग मिळवले आणि ते लंकेत नेण्याचा उद्देशही आपला चांगला होता, यात शंका नाही. मात्र आपली राक्षसी वृत्ती ही या कृतीला जबाबदार ठरली आहे. आईसाठी शिवलिंग तुम्ही मिळवलं, मात्र लंकेत शिवलिंग स्थापन करणार म्हणजेच तुम्ही त्याचा दुरुपयोग करणार. हे सृष्टीच्या कल्याणासाठी अहिताचे आहे. त्यामुळे भगवान शंकराच्या आज्ञेनं आणि सर्व देवतांच्या इच्छेनं हे झाले आहे. आपण आता कितीही प्रयत्न केले तरी हे शिवलिंग इथून हलणार नाही. कृपया आपण आता शांत व्हावे. तेवढ्यात सर्व देव तिथे अवतरले. साक्षात भगवान शंकरांना पाहून आता येथे आपण काहीच करू शकत नाही हे रावणाच्या लक्षात आलं. त्यानं शिवलिंग तेथून काढण्याचा अट्टहास सोडला व जेथे ते शिवलिंग स्थापन झाले होते तेथेच त्याची पूजा करून ज्या गायीचा कान त्यानं रागापोटी ओढला होता त्या गोमातेची क्षमायाचना करू लागला. रावणानं ते शिवलिंग मिळवण्यासाठी केलेले घोर तप आणि गणेशाच्या लीलेनं शिवलिंग जेथे स्थापन झाले तेथून ते काढण्यासाठी महाबली रावणानं केलेल्या आपल्या अपार शक्तीचा उपयोग अन गायीचा धरलेला कान यावरून त्या शिवलिंगाला गोकर्ण महाबळेश्वर असे नामकरण करण्यात आले. काही काळानं रावणाने सहकुटुंब या गोकर्ण महाबलेश्वर शिवलिंगाचे दर्शनही घेतले होते. अशा प्रकारे शिवलिंग कैलास पर्वतावरून लंकेत नेण्याचा प्रयत्न हा गणेशाच्या बुद्धिचातुर्यानं असफल ठरला. म्हणून गणपती बाप्पाला संकटी पावावे असे म्हणतात आणि बाप्पा पावतोही. आता दुसरी कथा पाहूया की इतका शक्तिशाली असूनही रावणानं सीतामातेला स्पर्श का केला नाही?
पौराणिक कथेनुसार रावणाने भगवान शिवशंकरांची आराधना केली आणि त्यांना प्रसन्न करून घेतले. त्यांच्याकडनं वर प्राप्त झाल्यावर रावण अधिकच शक्तिशाली बनला. तो त्रैलोक्यावर राज्य करायला निघाला. स्वर्गलोक काबीज करायला निघालेला असताना तो आपला भाऊ कुबेर याच्या राज्यावर स्वारी करू पाहत होता. वाटेत त्याला रंभा नावाची अप्सरा दिसली. रंभा ही केवळ अप्सरा नव्हती, तर कुबेराची होणारी सून आणि कुबेर पुत्र नलकुबेर याची होणारी पत्नी होती. रंभेला पाहताच मोहित झालेला रावण तिला वश करण्याचे प्रयत्न करू लागला. रंभेने त्याला हटकले. त्याने स्वतःचा परिचय दिल्यावर रंभा म्हणाली, तुम्ही तर माझे होणारे चुलत सासरे आणि मी तुमची भावी सून आहे. तसे असताना तुम्ही माझ्याशी असा व्यवहार करणे योग्य नाही, म्हणून तुम्ही माझा मार्ग अडवू नका. परंतु रावण तिच्यावर आपली शक्ती आजमावू लागला. रंभेनं तिथून पळ काढला आणि तिने नलकुबेराला येऊन सगळी हकीकत सांगितली. त्यावर रागाच्या भरात नलकुबेरानं आपल्या सख्ख्या काकाला म्हणजे रावणाला शाप दिला. तू कोणत्याही परस्त्रीला मनाविरुद्ध स्पर्श केलास तर तुझे शिर धडापासून वेगळे होईल. तू दशानन राहणार नाहीस. तुझा लौकिक पुसला जाईल. शापामुळे रावण पतिव्रता सीतेला तिच्या मनाविरुद्ध स्पर्श करू शकला नाही, म्हणूनच तो तिची मनधरणी करत होता. परंतु सीता त्याच्या प्रलोभनांना भुलली नाही. माता सीतेचे श्रीरामांवरती आणि श्रीरामांचे माता सीतेवर निस्सीम प्रेम होते. याच गोष्टीची रावणाला मनस्वी चीड होती, म्हणून त्यानं रामाला संपवण्याचा निश्चय केला होता. परंतु झाले वेगळेच. रावणाचा हेतू शुद्ध नसल्यामुळे त्याचा पराजय आणि रामाचा विजय झाला.